नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजाभवानी स्टेडियममध्ये आहोत. रेग्युलर असतो, व्यायामाचे व्हिडिओ टाकतो आणि व्यायामाचे व्हिडिओ टाकून काही तरुण भारावले आणि बरेचसे तरुण व्यायामाला लागले. अत्यंत जेवढा व्यायाम करत होते त्याच्यापेक्षा ते दुप्पट करायले आणि आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी हे पोरं प्रयत्नशील राहिले. त्यांना मी आता म्हणालो की तुमच्या नोकरीमध्ये नोकरी हस्तगत करण्यासाठी व्यायाम करू नका. नोकरी जरी मिळाली तर माझ्या वयापर्यंत सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षेच नाही तर मरेपर्यंत शंभर वर्षे तुम्ही व्यायाम करावा. व्यायामानं तुम्ही निरोगी राहणार आहेत आणि व्यायाम न केल्यामुळे रोगील बनणार आहेत. हे त्यांना मी बऱ्याचशा व्हिडिओमधून सांगितलं आणि म्हणून हे कार्यकर्ते पोरं, तरुण पोरं आता मला भेटायला आलेत. त्यांना मी थोडंसं मार्गदर्शन केलं आहे. त्या मार्गदर्शनाचा त्यांच्यावर परिणाम झाला आहे. आपण त्यांना विचारूया किंवा ती मला विचारतात. काय वाटलं हो साहेब तुम्हाला?
आता जर सर तुम्ही म्हणताय की अं, अं, तरुण जी पिढी आहे नोकरीपर्यंतच काम करतात आणि त्याच्यानंतर सॉरी नोकरीपर्यंतच व्यायाम करतात आणि एकदा नोकरी लागली, पैसा अडका, नंतर घर संसारामध्ये त्यांनी व्यस्त होतात आणि व्यायामला वेळ देत नाहीत. तर ह्याच्यात तुम तुमचं मत काय किंवा थोडंसं म्हणजे ल- तरुण लेका पोरांनाही सांगा की बाबा नियोजन कसं करायचं, म्हणजे नोकरी लागल्यानंतर ल- नोकरी पण सांभाळणे, घर पण सांभाळणे आणि प्लस व्यायाम, महत्त्वाचा व्यायाम आहे सध्या, तर त्याच्याबद्दल काय बोलताय?
हम्म.
नो
मला असं वाटतंय सभा की तरुण पिढीनं मागच्या पूर्वजांचा अभ्यास करायचा. पूर्वजन आपले चार वाजता पाच वाजता उठायचे है ना, आणि पाच वाजता उठून आपल्या संसारामध्ये पाणी भरून आणायचे, घागरी असे शिंदून वगैरे आणायचे आणि ते करून मग व्यायाम करायचे.
बरोबर, बरोबर, हां,
म्हणजे त्यांचा ह्याच्यातून पण व्यायाम होत होता आणि रेग्युलर पण व्यायाम करायचे.
व्यायाम होता,
आणि त्या व्यायाम केल्यामुळं त्यांना आयुर्मान मिळायचं. आयुर्मान जवळजवळ शंभर, सव्वाशे, एकशे दहा, एकशे पंधरा वर्षे. तर माझं तरुण पिढीला एवढंच म्हणणं आहे की बाबा फक्त तुम्हाला भरती करण्यासाठी जी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करता आणि प्रयत्न करून तुम्ही नोकरी करता, एकदा नोकरी आली की तुम्हाला सुख समाधान मिळतं, तुम्हाला वाटतं मी साध्य केलं. मग साध्य केलं की मग त्या नोकरीतून आलेला जो पैसा आहे त्या पैशातून तुम्ही चणचणीत खाता, चांगलं सुख मिळतंय आणि त्याच्यात मग तुमचा व्यायामाकडे दुर्लक्ष होतं. आणि व्यायामाकडे दुर्लक्ष झालं की मग डेरी वाढणे, तब्येत लठ्ठ होणे, मग तुम्हाला शुगर होणे, बी पी होणे. म्हणजे सुख असून दुःखाकडे जर तुम्ही प्रवास करत असाल तर माझं तरुण पिढीला एवढंच म्हणणं आहे की आज जो तुम्ही व्यायाम नोकरी मिळावं म्हणून करायला तर पुढं सुद्धा तुम्ही माझं जीवन आनंदमय सुखमय जीवन जगावं आणि आयुष्यभर माझ्या घरामध्ये आजार निर्माण होणे आणि आलेल्या पैशातून, या नोकरीच्या पैशातून कष्टाने मिळवलेली ती नोकरी आहे, त्या नोकरीचे पैसे डॉक्टरच्या घशात जाऊ नये, ते आपल्या लेकराबाळाच्या शिक्षणाला जावे, आपल्या संसाराला जावे, आपल्या बायकोला आपल्याला सुख कसं मिळेल याच्यासाठी ते पैसे जावे.
हो
म्हणून व्यायाम जर केला तर व्यायामाचा एवढा फायदा आहे की आपल्या घरातला पैसा डॉक्टरला जाणार नाही. म्हणून मरेपर्यंत अभ्यास करणे अभ्यास करणे बुद्धीचा अभ्यास आणि व्यायाम करणे हे शरीराचा अभ्यास. आयुष्यभर जर तुम्ही व्यायाम केला तर सुखासमाधानानं जीवन जगू शकता. म्हणून मी तरुण पिढीला म्हणतो की बाबांनो, फक्त नोकरी कमवण्यापुरती व्यायाम करू नका, तर आयुष्य सुखानं जगण्यासाठी आणि आयुष्य निरोगी राहण्यासाठी कायम व्यायाम चालू करा, असं माझं मत.
धन्यवाद सर, हे मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे.
नाही नाही, पण अजून पण हे जे तुमचे विचार आहेत
हो
हा
व्यायामाचे अतिशय चांगले आहेत.
हो
पण ह्याचा परिणाम तुम्ही तुमच्या घराला, कुटुंबाला वगैरे कसा देता?
हो,
हा याचा फायदा असा होत आहे की घरातला एक जर माणूस रोगील बांधला तर सगळं घर चिंतेत असते सर. पहिल्या स्टार्टला आपली आई असते, जन्म दिलेली आई, की माझं लेकराला रोग लागला, ती चिंतेत. दुसरी आपली धर्मपत्नी, माझ्या आयुष्याचं कसं होईल, माझा नवरा गेला तर, म्हणून माझ्या नवऱ्या रोगी झाला की बायको चिंतेत, आणि मग आपले पोरं चिंतेत, पुन्हा नांदाय गेलेल्या पोरी चिंतेत, सगळं कुटुंब विस्कळीत होत आहे एका चुकीमुळे. जर शरीर निरोगी असेल तर सगळं कुटुंब सुखी होत आहे, आणि शरीर जर रोगील असेल तर सगळं कुटुंब दुःखी होत आहे. म्हणून मी माझ्यापासून सुरुवात केली. माझ्या बायकोला मी पहाटे पाचला उठवतो, तिचा एक दीड तास व्यायाम घेतो. मग पीटीचे व्यायाम असतील, सगळे अवयवाचे व्यायाम असतील, योगासनं असतील, हे सगळं तिचं अंग खळखळीत मोकळं करायचं की जेणेकरून तिच्या शरीरामध्ये रक्त जे आहे ते पातळ असावं आणि शरीर सुदृढ असावं, निरोगी असावं. म्हणून तिचा मी पहिला व्यायाम घेतो साडेसहा वाजेपर्यंत. साडेसहा वाजले की मग मी इकडे पलायन करतो आणि तुळजाभवानी स्टेडियमला सात ते दहा वाजेपर्यंत म्हणजे तीन तास व्यायाम करतो. माझं एवढंच म्हणणं आहे, करोडो रुपयाची बरोबरी तुमचं शरीर करू शकत नाही, पण तुमचं शरीर जे आहे ते करोडो रुपयाला झिरो बनवल. खरी श्रीमंती तुमच्या निरोगी आयुष्यामध्ये आहे. म्हणून करोडो रुपये तुमच्या शरीराची बरोबरी करू शकत नाही, आणि करोडो रुपये जे आहेत ते शरीरापुढे तुमच्या झिरो राहणार आहेत. म्हणून पैसे म्हणजे श्रीमंती नाही, पण शरीर म्हणजे श्रीमंती आहे असं मला वाटतं.
हे आपण अनुभवलेलं आहे दोन हजार वीस मध्ये कोरोना काळामध्ये.
बर बरोबर.
पैशाला काय व्हॅल्यू नाही आहे त्या टायमाला. वॅक्सिन तर किती पन्नास वीस दोन हजाराची वॅक्सिन पन्नास हजारावर ही वीज झाली आणि वॅक्सिन सुद्धा भेटत नव्हत्या. जर शरीर चांगलं असतं तर वॅक्सिनची ऑक्सिजनची गरज नसती ना झाली. तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बघा, वॅक्सिन ज्याने ज्याने घेतली असं लोकांमध्ये चर्चा आहे की ज्याने वॅक्सिन घेतली त्या माणसाला बऱ्याचशा लोकांना अटॅक आले असे लोक म्हणायलेत, अर्धा मोबाईल झाला असं बी म्हणालेत. म्हणजे त्या वॅक्सिनचा त्याच्या दुसऱ्या अवयवावर परिणाम झाला. पण ज्याने ज्याने व्यायाम केले जे दवाखान्यात गेले नाहीत, मी म्हणलो होतं आमचे माणसं घरातले सगळेच खोकत होते, तर मी डॉक्टरला म्हणलं आम्ही खोकून घरात मरू पण आम्ही दवाखान्यात जाणार नाही.
हं. हं.
याचं कारण असं आहे की दवाखान्यात गेलेल्या माणसाला आई भेटली नाही, बाप भेटला नाही, भाऊ भेटला नाही, गणगोत भेटले, नात्यातलं कुणी भेटलं नाही. का तर गेल्या गेल्या खोकायला लबे असला तर कोरोना पेशंट आहे म्हणून आठ ॲडमिट केलं. आणि ते माझं मत आहे, ते माणसं कोरोनानं न मरता फक्त आपल्याला कुणी भेटायला आले नाहीत आणि आपण उपवाशी आहेत तरी आम्हाला कुणी भेटाय येईना, मी प्यायलोय का खायलोय का मरायलोय का कुणी विचारलं नाही. भुकेनं व्याकुळ होऊन अन्न त्यांना वेळेवर न मिळाल्यामुळे, धासतल्यामुळं, धास्तावल्यामुळं आणि मी परका झालोय, मला कुणी सुद्धा भेटा येत नाही, आता माझं काय खरं नाही, शंभर टक्के मी मरणार असा त्याचा समज झाला आणि जगणारे माणसं सुद्धा घाबरून मेले.
हं, हं. ते बी घाबरून घाबरून. हां. हां.
म्हणून व्यायाम करणारे माणसं, बाहेर असणारे माणसं जगलेच आहे. व्यायामाला एवढं महत्व आहे. म्हणून कुणी म्हणू नये मी देव मानत नाही, मी असा मानत नाही, तसा मानत नाही. तुम्हाला देवानं दाखवून दिले, ज्याला दोन सेकंद ऑक्सिजन मिळाला नाही ती माणसं मेले.
हं.
आणि जो ऑक्सिजन मिळतोय आता तो निसर्गाने दिलेला आहे, हे कधीच विसरू नका.
हं, हं. त्याचा फायदा घेतला नाही.
म्हणून निसर्गाने दिलेलं ऑक्सिजन असेल, निसर्गाने दिलेलं शरीर असेल, हे सुदृढ ठेवा, सुखी समाधानानं जीवा जीवन जगा आणि आनंदीमय जीवन जगा असंच मला वाटतं.
थोडंसं म्हणजे आता तरुण जी पिढी आहे, आता संसारात वगैरे लागल्यानंतर नियोजन कसं करायचं पुढचं, किंवा अं, हे सांभाळणं, घर सांभाळणं, ले बाळ लेकर बाळ सांभाळणं आणि थोडासा व्यायामला वेळ देणं, तर ते थोडंसं नियोजन.
बघा, माझं स्पष्ट मत आहे, पोलीसमध्ये जर तुम्ही असाल तर तुमची कवायत तर शंभर टक्के रेग्युलर घेता, हे तुमचा व्यायाम झाला.
हं.
सकाळी दहाला ड्युटी असते, सकाळी दहा वाजेपर्यंत आपल्या मॅडमला सकाळी पहाटेच उठवावं लागेल. पहाटेचा जो वेळ आहे ते नियोजनाचा वेळ आहे.
हं.
पहाटे उठवलं तर तुमचा डबा तयार होईल, तिचा व्यायाम होईल, शरीर सुदृढ राहील, तुम्ही बरोबर दहा वाजता ड्युटीला जाचाल, तुम्ही सुखी समाधानानं राहचाल. पुन्हा दोन वाजता येचाल, दोन वाजता बरोबर बायको तुम्हाला डबा देणार आहे, लेकरं शाळेत घालणार आहे आणि दोघांनी हे गाडा चालवायचा आहे. दोघांनी गाडा चालवण्यासाठी तुमची जी गाडी आहे त्या गाडीला दोन चाक आहे. एक चाक जर निखळलं तर ती गाडी चालत नाही, म्हणून ती दुसरं चाक आहे ती बायको आहे. त्या बायकोचं सुद्धा असण्यासाठी तुम्हाला हे नियोजन करावं लागेल. वेळेवर उठणे, वेळेवर अभ्यास करणे, वेळेवर व्यायाम करणे, वेळेवर ड्युटी करणे, वेळेवर बायकोला जे पाहिजे ते आणून देणे, कारण तुम्हाला पगार असते, वेळेवर आणून द्या. आणि व्याभिचार करू नका, दारू पिऊ नका, गांजा पिऊ नका, बिड्या खाऊ नका, तुम्ही ती गुटखे वगैरे खाऊ नका. ह्याच्यात जो पैसा जाणार आहे तुमचा, किमान तुम्ही नोकरीत असल्यामुळं दोनशे रुपये खर्च करता आपल्या मित्राला म्हणून. दोनशे गुणिले तीस दिवस जर केले तर सहा हजार रुपये जातात. आणि सहा हजार रुपये एका महिन्याला गेले तर एक वर्षाला बारसकून बहात्तर हजार रुपये जातात. आणि वर्षाला बहात्तर हजार रुपये जर जात असतील तर दहा वर्षाचे सात लाख वीस हजार रुपये तुम्ही दहा वर्षाचे हागून मुतून वकून घालवता, ते तुम्ही वाचवा, तुमच्या संसाराचं निश्चित नियोजन होईल. सुखी संसार, तुमची बचत आणि चांगला सुदृढ शरीर आणि आनंदीमय जीवन जगण्यासाठी संसार होईल असं मला वाटतं.
धन्यवाद.
सर, एक क्वेश्चन लास्ट. सर, अशी एकही फॅमिली नाही किंवा एकही गल्ली नाही की तिथं एक शुगरचं, डायबिटीजचं पेशंट नाही किंवा एक बी पी ब्लडचं त्यांचं काही निरोगी नाही, म्हणजे असं एकही फॅमिली नाही की त्याच्यामध्ये निरोगी नाहीत त्यांच्या कुटुंबियातले एक सदस्य.
कोण ना कोण घरातलं कोण ना कोण कशानं तर ग्रासलेला आहेच.
तर आता त्यांचं एक फिफ्टी पर्सेंट तर त्यांच्या फॅमिलीमध्ये एक मेडिकल सोर्स चालूच आहे.
म्हणजे ते तर मला असं वाटतंय, मला दोनशे नव्वद शुगर दाखवली होती, साक्षीदार आमचे सर आहेत.
त्यांच्या पुढील याच्यासाठी काय तुम्ही सूचना देताल? हम्म. हम्म.
अवघ्या तीन महिन्यामध्ये मी शरीरात येणारे जे गोड पदार्थ आहे ते गोड पदार्थ कायम बंद केला आणि जे शरीरातला गोड पदार्थ आहे ती व्यायामच्या माध्यमातून बाहेर काढला.
हम्म. हम्म. ग्लुकोज.
मी वीस राऊंड पळतो ह्या ग्राउंडला, पाचशे मीटरचे हे ग्राउंड जे आहे ना, वीस राऊंड पळत आहे. आणि मग पुन्हा या ठिकाणी या ठिकाणी मी शंभर दोनशे पाचशे खोरे मारतो. त्या खोऱ्यानं माझं पूर्ण शरीर भिजतं पाण्यानं. पहिली आंघोळ घामाची करा, त्या घामाच्या माध्यमातून शरीरात असणारे रोग बाहेर पडतील.
घामाची.
पण नवीन रोग मध्ये घालू नका. मग नवीन रोग कोणते आहेत तर गोड पदार्थ, सगळेच गोड पदार्थ कमी प्रमाणात खावा. आणि गोड पदार्थ पहिल्या पूर्वजांनी कसे खावा म्हणून सांगितले होते तर बारा सण दिले होते. तर बारा सणा दिवशीच गोड धोड खावा थोडंसं, म्हणजे तुमच्या शरीराचे टेबल राहतंय, म्हणजे समीकरण जे समतोल ते समतोल राहतंय असं सांगितलं होतं. आपण आता बाहेर गेला की गोड स्वीटचे दुकानं बघता, म्हणजे अर्धा अर्धा किलो जिलेबी मी खात होतो, मी दररोज बुंदी खात होतो, मी दररोज पेढा खायचा, मी दुधामध्ये भाकर, भाकरीमध्ये दुधात साखर दररोज खायची, मी क्रीम बिस्किट दुधामध्ये खायचे, याच्यामुळे माझी शुगर वाढली होती.
हम्म. हम्म.
आता शुगर वाढणे म्हणजे शुगर झाली असं नाही, शुगर वाढत असते, कमी होते.
हम्म.
प्रत्येक शरीरामध्ये शुगर आहे, बीपी आहे. आणि ती जर तुम्हाला कमी करायचं असेल तर शरीर शरीरामध्ये शुगर घालणारे गोड पदार्थ कमी करा आणि शरीरात असणारे गोड पदार्थ तुमच्या व्यायामनं बाहेर काढा, तुमची बीपी शुगर कायमची नष्ट होईल आणि डॉक्टरच्या दवाखान्यात जायचं बंद होईल असं मला वाटतं. आणि हे करीत असताना आळस करू नका, कधीच आळस करू नका, नियमित व्यायाम करा. ज्या दिवशी तुम्ही संडासला जायचं बंद करतात त्या दिवशी तुम्ही व्यायाम बंद करा. ज्या म्हणजे तुम्ही खायला तुम्हाला परमिशन आहे, जिरवायचं कोणी, जसं खाल्लंय तसं जिरवा.
हम्म.
खाण्यासाठी व्यायाम करा आणि व्यायाम करण्यासाठी खावा, तुम्ही निश्चित सक्सेस होऊ शकता, सुखानं जगू शकता असं मला वाटतंय.
वा वा.
तर मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि निरोगी राहण्यासाठी नियमित व्यायाम करा.
सुखानं जगा, आनंदीमय जीवन जगा. या सर्व कार्यकर्त्यांचं हे मला भेटा कार्यकर्ते आहेत, या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे. व्यायाम करा, सुखा. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा आदर्श घ्या. रयत रात्रांना दिवस कष्ट करीत होते, व्यायाम करत होते आणि व्यायाम करत असल्यामुळे साठ साठ किलोच्या तलवारी सुद्धा वाऱ्यासारखी चालवण्याची ताकद शिवरायांच्या रयतेमध्ये होती. ते रयत सक्सेस व्हावी, सुदृढ राहावी, समाधानाने राहावी. खोऱ्या दररोज मारा, दररोज खोऱ्या मारा, हजार दोन हजार खोरे. हे बघा, हे हे पाचशे हजार दोनशे तीनशे खोरे इथं मारतोय. आणि म्हणून निसर्गाने ईश्वराने हे शरीर एवढं अमूल्य किमतीचं आपल्याला दिले की ही शरीर एकोणनव्वद किलोचं होतं, आता अठ्ठ्याहत्तर किलोवर आलंय. ही शरीर मी आता बलदंड करणार आहे, वजन कमी करणार नाही, आता वाढ करणार आहे, मजबूत करणार आहे. आणि अठ्ठावन्न वर्षाच्या पुढं तू सुद्धा शरीर बनवू शकतंय, निरोगी राहू शकतंय, बलदंड राहू शकतंय, हे लक्षात ठेवा आणि व्यायामला या. एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही व्यायामला याचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व धाराशिवकरांना, महाराष्ट्रातल्या मित्रमंडळीला शुभेच्छा देतो. व्यायामला या. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.